धर्मांधांनी गजापूरमध्ये महिलांच्यावर हल्ले केले आणि त्यांना कोणतीही मदत मिळू दिली नाही. एका महिलेच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाल्याचे कळल्यावर कोल्हापूरच्या महिला कार्यकर्त्या तिच्या मदतीसाठी धावल्या, पण पोलिसांनी 144 कलमाचे नाव सांगून त्यांना मदत करू दिली नाही. ऐका सुवर्णा तळेकर यांच्या तोंडून.
144 कलम आहे, तुम्हाला जाता येणार नाही, आमचं आम्ही बघून घेऊ, आम्ही चांगल्या सोयी केलेल्या आहेत, आम्ही करत आहोत, अशी उत्तरं देत होते. खरं तर हे उत्तर आम्हाला अपेक्षित नव्हतं. आम्ही काय तिथे दंगे करायला जात नव्हतो. जे दंगे करायला गेले त्यांना सोडलं आणि जे तिथे मदत करायला जायला तयार होते, जे मदतीसाठी जायला तयार होते त्यांना मात्र सरकारनं अडवलं, प्रशासनानं अडवलं आणि जायला दिलं नाही. आता इथून पुढे आपण सर्वांनी एकत्र येऊन हे जे काही ठरवलेलं आहे भविष्यात असं होऊ नये आणि ह्याचे जास्तीत जास्त परिणाम मला वाटतं महिलांना भोगावे लागतात. पती आहे तो कामधंद्यासाठी बाहेरगावी राहत होता, त्यांच्या कुटुंबात पुरुष माणूस नव्हतं आणि अशा परिस्थितीत तिला औषधोपचाराची गरज असताना आम्ही महिला संघटना म्हणून जायची तयारी करत असताना आम्हाला जायला दिलं नाही आणि भविष्यात असं घडू नये. आजपर्यंत आम्ही कोल्हापुरात काहीही घडलं तर मदत करायला तयार असतो. सर्व इथं बसलेले जे व्यासपीठावरचे असतील.
शाहू स्मारक भवन येथे झालेल्या सामाजिक सलोखा सभेमध्ये कॉम्रेड सुवर्णा तळेकर यांनी वरील माहिती दिली.